Audio Jungle.
राहाता तालुक्यातील वाकडी येथे मोटार चोरी व इतर चोरीचे प्रमाण वाढले आहे. रात्रीच्या वेळी विहिरीतील मोटार तसेच इतर साहित्याचेही नुकसान करत आहे. यामुळे परिसरातील शेतकरी हवालदिल झाला आहे. या प्रकारे समजलेली माहिती अशी की वाकडी परिसरातील बरड भागात तात्यासाहेब आहेर यांची सोमवारी रात्री विहिरीतील मोटार अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली.
मंगळवारी सकाळी दहा वाजता मी बाहेरगावी गेलो असताना मला आमच्या गड्याचा फोन आला दहा वाजता. बाप्पू पवार म्हणून आमची बरड क्षेत्र तिथं आहेत ते, तर त्यांनी मला अशी कल्पना दिली, मोटर चालू करायला गेलो तर खाली विहिरीत मोटरच राहिलेली नाही. तर ते म्हणले सोमवारी रात्री मोटर आपली चोरीला गेलेली आहे. तदनंतर मी संध्याकाळी चार वाजेपर्यंत बाहेरगावून आमच्या विहिरीवर पोचलो तिथं, तर मला तिथं ते मोटर तर दिसलीच नाही, पण ते पाईप वगैरे सगळे अस्तव्यस्त तोडलेले, केबल दगडाने तो तोडलेली होती आणि माझ्या बागेच्या कडेने जी पावलवाट होती त्या पावलवाटीने गेलेले होते ते कोण असतील ते. आणि पुढं मोटरसायकलच्या आम्हाला खुणा दिसल्या, त्या मोटरसायकल बसून ते पुढे गेलेले मोटर घेऊन. सांगू इच्छितो की इथून मागं सुद्धा ह्या परिसरात आमच्या बरड क्षेत्रावर बरेचसे चोरीचे प्रकार घडलेले आहेत. बरेच काही लोकांचे आर्मीचर गेलेत, काहींचे पाईप्स गेले, काहींचे गन्स गेलेत, स्प्रिंकलर गन्स आपण ज्याला म्हणतो, मोटरी गेलेले आहेत. तरी मला आपल्या डिपार्टमेंटला विनंती आहे, चोरांचा लवकरात लवकर बंदोबस्त करा, हे आमच्या सर्व ग्रामस्थांची विनंती आहे आपल्याला.
याचबरोबर गुरुवारी रात्री याच भागात राहणाऱ्या अण्णासाहेब सुखदेव आहेर यांचीही कांद्याच्या शेतात उभे असलेले स्प्रिंकलर गन अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले आहेत. मागील पंधरवाड्यात एका विहिरीवरील मोटार तसेच जनरेटरचा बॉक्स अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला असतानाची घटना ताजी असताना पुन्हा सदर घटनेत मोठी वाढ झाली आहे.
गुरुवारी दिवसभर मी बाहेर होतो. मी संध्याकाळी आलो तेव्हा नवजल क्लिअर होते आणि सकाळी उठलो मी गव्हाला चक्कर मारला आणि चक्कर मारल्यानंतर माझ्या लक्षात आलं का आपले गण गेले म्हणून. मी घरी चौकशी केली कोणाला दिले का काय, मग घरचे नाही म्हणले आणि मग त्याच्यावर असा संशय आला का ते रात्री चोरी गेले.
हा परिसर रात्रीच्या वेळी निर्जन असल्यामुळे चोरट्यांनी या संधीचा फायदा घेत मोटार चोरीचे प्रकार घडत आहे. दरम्यान यामुळे शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण असून एकीकडे दुष्काळ तर दुसरीकडे अशा प्रकारामुळे शेतकरी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत आहे. लवकरात लवकर पोलिसांनी या चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील शेतकरी करत आहे. दरम्यान वाकडी येथील शेतकरी तात्यासाहेब आहेर यांनी श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंदविला आहे.
G P news media, Rahata.